रोजच्या स्वयंपाकाचा वेळ वाचवायचा असेल आणि चवसुद्धा तडाखेबाज हवी असेल तर आजच हे वाटण तयार करा, एकदम परफेक्ट. हे वाटण एक महिना सहज टिकतं. मिसळपासून ते अगदी रोजच्या भाज्यांपर्यंत अनेक ठिकाणी आपल्याला हे वापरता येतं. चला तर मग पाहूया झटपट आणि टिकणाऱ्या वाटणाची रेसिपी. हे वाटण तयार करण्यासाठी मी चार मोठ्या आकाराचे कांदे लांब आणि पातळ चिरून घेतले, म्हणजे पटकन भाजले जाईल. कांदा लवकर मऊ व्हावा यासाठी यामध्ये दोन चमचे मोठ्या आकाराचे तेल घालून घेतलं आणि कांदा चांगला गुलाबीसर रंगावरती आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तर हे बघा, व्हिडिओमध्ये जसं दाखवलंय त्या पद्धतीचा कांदा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. कांदा तर चांगला भाजला गेलाय. आता यामध्ये आपल्याला एक गड्डा लसूण सोलून घालून घ्यायचा आहे आणि दोन इंच आलं ह्याचे ठेचून किंवा पातळ तुकडे करून सुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता. आलं लसूण सुवास येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. कांदा चांगला परतला गेलेला आहे. आता हा कांदा मी काढून घेतला. याच कढईमध्ये आता अर्धा कप मी नारळाचे तुकडे घालून घेते. चांगले आपण इथे हे भाजून घेऊया. खोबऱ्यातला ओलेपणा कमी करण्यासाठी थोडंसं भाजणं खूप गरजेचं आहे. तुम्ही कुठलंही सुकं खोबरं वापरा किंवा ओला नारळ वापरला तरीही चालेल, पण ते चांगलं भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने खोबरंसुद्धा चांगलं भाजून झालेलं आहे. हे सुद्धा काढून घेऊया. आता एका पॅनमध्ये मी दोन चमचे धने घेतलेले आहेत. एक चमचा जिरं घ्यायचं आणि एक मोठा चमचा पांढरे तीळ घ्यायचे. हे पण फक्त आपल्याला चांगले गरम करून घ्यायचं आहे. छान वास येईपर्यंत आपल्याला धने, जिरे आणि तीळ भाजून घ्यायचे आहेत. याच्यापेक्षा खूप जास्त भाजायचे नाही आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण छान खमंग वास येईपर्यंत हे भाजून घेतलेलं. या पदार्थांचा आपल्याला रंग बदलायचा नाहीये. तर आता गॅस बंद करूया आणि हे थोडंसं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि हे कोरडे पदार्थ सुरुवातीला आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान बारीक होतात. तर हे बघा, थोडंसं थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये धने, जिरे आणि पांढरे तीळ काढून घेतलेत. आता आपण हे बारीक करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे चांगलं बारीक करून घेतलं. आता बाकीचे पदार्थ घालून घेऊया.
सुरुवातीला आता आपण इथे कांदा घेतलेला आहे भाजलेला, त्यानंतर भाजलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. मुलं कढीपत्ता खायचा कंटाळा करतात किंवा भाजीतला कढीपत्ता काढून टाकतात, म्हणून आपण पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानंसुद्धा घालून घेतलेली आहे आणि एक मोठा चमचा खडेमीठ घालून घ्यायचा आहे. खडेमिठाने हे वाटण टिकण्यासाठी खूप मदत होते. याऐवजी तुम्ही लिंबाचा रस किंवा थोडीशी साखरसुद्धा वापरू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीचं आता हे वाटण वाटून तयार झालेलं आहे. पण हे अजून थोडं जाड वाटतंय, तर अजून आपण थोडंसं बारीक करूया. पण त्याआधी यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. साधारण एक अर्धा कप तरी ही मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरचे देठ असतील तरीसुद्धा खूप छान या वाटणाला वास येतो. आता पुन्हा एकदा हे चांगलं बारीक फिरवून घेतलेलं आहे. या वाटणामध्ये आपण कांदा भाजतानाच एक ते दोन चमचे तेलसुद्धा घातलेलं, त्यामुळे सुद्धा हे वाटण टिकण्यासाठी खूप मदत होते. तर अशा पद्धतीचं आपलं हे एकदम झकास असं वाटण तयार झालेलं आहे. एअरटाईट डब्यामध्ये एक महिनाभर आपण हे वाटण टिकवून ठेवू शकतो. यामध्ये हे वाटण वाटत असताना अजिबातही पाण्याचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे हे वाटण महिनाभर टिकण्यासाठी खूप मदत होते. तुम्ही हे वाटण जास्त दिवस ठेवणार असाल तर फ्रीझरमध्ये ठेवा किंवा खाली फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस आरामात टिकतं. तर अशा पद्धतीचं हे एक महिनाभर टिकणारं वाटण आपण कशा कशासाठी वापरू शकतो, तर मिसळ, उसळ, भेंडी, भोपळा, गवार, वांगी या किंवा रस्सा भाजीसाठी हे वाटण वापरू शकता. तर मंडळी, हे असं खास टिकणारं वाटण तयार करा आणि वेळ वाचवून चविष्ट स्वयंपाक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच भन्नाट रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया.